दिवाळी गोड! केंद्र सरकारकडून पूरग्रस्तांच्या मदतीसाठी दुसरा हप्ता आला. अजून एक हप्ता लवकरच येणार. महाराष्ट्रासाठी एक हजार पाचशे सहासष्ट पॉईंट चाळीस कोटी रुपये व कर्नाटकसाठी तीनशे चौऱ्याऐंशी पॉईंट चाळीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले. यामुळे या वर्षी झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्यांना तत्काळ मदत मिळेल. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दोन हजार पंचवीस सव्वीससाठी एसडीआरएफच्या केंद्रीय वाटपाचा दुसरा हप्ता म्हणून महाराष्ट्र, कर्नाटक सरकारांना एक हजार नऊशे पन्नास पॉईंट ऐंशी कोटी रुपयांची अग्रिम मदत देण्यास मान्यता दिली आहे. मराठवाड्यात रब्बीचे साडेपाच लाख हेक्टर क्षेत्र येणार सिंचनाखाली. मोठी, मध्यम, लघु सिंचन प्रकल्प भरल्याचा फायदा. कधी नव्हे ते यंदा मराठवाड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे बहुतेक सर्वच धरणे तुडुंब भरली आहेत. मराठवाड्यातील मोठ्या, मध्यम आणि लघु सिंचन प्रकल्पांद्वारे यंदा सर्वाधिक पाच लाख अठ्ठेचाळीस हजार हेक्टरहून क्षेत्र सिंचनाखाली येणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. कमी पावसाचा प्रदेश म्हणून ओळखला जाणाऱ्या मराठवाड्यातील जनतेला सतत दुष्काळाचा सामना करावा लागतो. दरवर्षी शेकडो गावांची तहान टँकरद्वारे बाहेरून पाणी आणून भागवावी लागते. यामुळे मराठवाड्याला टँकरवाडा म्हणूनही दूषले जाते. यंदा वरुणराजाने मराठवाड्यात कहर केला. अतिवृष्टीमुळे शेतमालाचे नुकसान झाले. मात्र मोठे, मध्यम आणि लघु सिंचन प्रकल्प पाण्याने भरले आहेत. अतिवृष्टीमुळे कांद्याचे गणित किती बिघडले? सप्टेंबरच्या उत्तरार्धात झालेल्या अतिवृष्टीत कांदा पिकाला फटका बसला आहे. केंद्र सरकार या नुकसानीचा आढावा घेत आहे. अतिवृष्टीमुळे कांद्याचे समीकरण कसे, किती बिघडणार याचा वेध. अतिवृष्टीत चाळीत साठवलेल्या उन्हाळी आणि शेतातील खरीप अर्थात लाल अशा दोन्ही प्रकारच्या कांद्याला फटका बसला आहे. नाशिकमध्ये चाळीस हजार हेक्टरवरील कांद्याचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. अहिल्यानगर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड आदी कांदा पिकाच्या भागात नुकसान जास्त झाले आहे. केंद्रीय समितीने नाशिक आणि अहिल्यानगरमध्ये पाहणी केली. उत्पादनात किती घटणार याचा आढावा घेतला. पंचनामे प्रगतीपथावर असून अंतिम अहवालानंतर कांद्याचे एकंदर नुकसान लक्षात येईल, असे कृषी अधिकाऱ्यांनी सांगितले. अतिवृष्टीमुळे कापूस काळवंडला. अंबड तालुक्यातील शहागड परिसरात अनेक गावांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सोयाबीन, कपाशी आणि तुरीसारख्या प्रमुख पिकांवर पावसाचा तडाखा बसला असून लागवडीचा खर्चही वसूल होत नाही. अंबड तालुक्यातील शहागड परिसरातील बळेगाव, आपेगाव, गौरी, गंधारी, डोमलगाव, वाळकेश्वर, कुरण, पाथरवाला आणि सापटेपिंपळगाव या भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. पिकाचे होत्याचे नव्हते झाले असून लागवडीचा खर्चही वसूल होईना अशी स्थिती आहे.
सततच्या पावसामुळे सोयाबीनचे पीक पूर्णपणे पाण्यात गेले. कपाशीच्या बोंडाला सड लागली, तर तुरीचे पीक उबळून आहे. अनेक शेतांमध्ये कापूस फुटलेला सतत असला तरी ओल्यामुळे बोंडे काळी पडली आहेत. परिणामी पांढरे सोनं आता काळे सोनं बनले.